आजही महाराष्ट्राला हा अभिमानास्पद वाटणारा जो इतिहास आहे, जेव्हा जेव्हा प्रलोभन समोर येतात, जेव्हा जेव्हा दबाव समोर येतो, जेव्हा अफजल खानाचं आक्रमण आलं होतं तेव्हा सगळ्या वतनदारांना, सरदारांना फरमानं सुटली होती. मगाशी आप्पासाहेब बोलताना बोलले, स्टेटस ठेवलं तरी दबाव येत होता, आता स्टेटस ठेवलं तर दबाव येतो. तेव्हा भगवा जर लावला आणि स्वराज्याची बाजू घेतली तर फरमान यायचं. तेव्हा फरमान आली होती की जर शिवस्वराज्याची साथ दिली, जर शिवाजी महाराजांची साथ दिली तर घरादारावरून नांगर फिरेल. आणि काही जणांनी हा नांगर फिरेल म्हणून पटापटा पलीकडे उड्या मारल्या. ज्यांनी त्यावेळी उड्या मारल्या आज त्यांचा इतिहास सांगितला जात नाही. इतिहास सांगितला जातो तो स्वाभिमानासाठी आणि निष्ठेसाठी वतनावर पाणी सोडणाऱ्या कारीच्या कान्होजी राजे देशमुखांचा इतिहास सांगितला जातो.